SRT तंत्रज्ञान जे आहे ते तंत्रज्ञान नेमकं काय आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला जी मशागत करावी लागते ती एकदाच करावी लागते. म्हणजे जमीन नांगरणं आणि गादी वाफे तयार करणं. आज तयार केले आपण की पुढचं म्हणजे आयुष्यभर आपल्याला ते वापरायचे, फक्त त्याची काही डागडुजी करायला लागते आपल्याला, ती करावी. तर पहिल्या वर्षी गादी वाफे तयार करताना ते कशाने तयार करावे किंवा त्याची दिशा कशी असायला पाहिजे, हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा येतो. तर पहिल्या वर्षी गादी वाफे तयार करताना ज्यांच्याकडे स्वतःचं शेणखत वगैरे आहे त्यांनी शेणखत वापरा, पण बाहेरून ज्याच्याकडे शेणखत नाही आहे त्याला बाहेरून विकत आणून टाकण्याची काही गरज नाही, खर्च करायची काही गरज नाही. कारण आपल्या पद्धतीमध्ये आपण प्रत्येक पिकाच्या मुळाला आणि गवताच्या मुळांना महत्त्व देतोय, ती सगळ्यात महत्त्वाची आहेत. शेणखतापेक्षा, गांडूळ खतापेक्षा किंवा कुठल्याही इतर जी आपण वरून खतं देतो त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त जर का महत्त्वाचं कुठलं खत असेल तर ते मुळांचं खत आहे. तर पहिल्या वर्षी आपल्याला गादी वाफे करताना ते गादी वाफे करताना कसे करायचे की ज्या दिशेने आपल्या शेतामध्ये पाणी येतं आणि ज्या दिशेला बाहेर पडतं त्या दिशेने ते गादी वाफे करायचे आपल्याला. जर का त्याला आडवे केले तर तिकडनं येणारा पाण्याचा जो हे आहे, लोंढा जो आहे तो गादी वाफा मोडून टाकेल. तर मग कोकणासारख्या भागामध्ये भरपूर जोरात पाऊस असतो, पण ह्या भागात तसा तेवढा पाऊस नाही, पण पाऊस आला की तो जोरातच येतो आणि त्याच्यामुळे ते वाफे तुटू शकतात. तर त्याच्यामुळे गादी वाफे तयार करताना म्हणजे उताराला आडवे वगैरे असं नाही, तर ज्या दिशेने शेतामध्ये आपल्याला पाणी येत आहे आणि ज्या दिशेने बाहेर पडत आहे त्या दिशेला आपल्याला ते गादी वाफे तयार करायचे. तर हे गादी वाफे तयार करताना ते आपल्याला एकदाच तयार करायचे, त्याच्यामुळे चांगले ते मन लावून आपल्याला करायला लागतात, कारण आपण आयुष्यभर परत जमिनीत मशागत करणार नाही आहोत किंवा कुठला ट्रॅक्टर, नांगर, पॉवर टिलर ह्या गोष्टी आणणार नाही आहोत. तर गादी वाफे तयार करताना ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्याच्यात त्याची मोजमापं फार महत्त्वाची आहेत. तर गादी वाफा तयार करताना आता हा कोकणामध्ये कसा आहे की तो रुंद आणि सपाट गादी वाफा आहे, पण इकडे आम्ही जे बघतोय आता सध्या की इकडे थोडंसं त्याला उंचाई दिलेली आहे, कारण आपली ही पीक पद्धती अशी आहे की त्याला ती तशी ती रचना इथली देणं गरजेचं पडत आहे. त्याच्यामुळे तो गादी वाफ्याचा जो वरचा टॉप आहे हा 100 सेंटीमीटर असायला पाहिजे, म्हणजे 3-3.25 फुटाचा तो आपला त्याचा टॉप यायला पाहिजे. आणि उंचीला तुमच्याकडे जर थोडेसे, आमच्याकडे अर्धा फूट उंचीला असतात, तुमच्याकडे फूटभर उंच ते आपण ठेवतोय. तर हा इथला थोडासा त्याच्यामध्ये तो आपण बदल केलेला आहे. आणि हे गादी वाफे तयार केलेत तुम्ही की त्याच्यावरती मग आता कोकणामध्ये आम्ही तो SRT साचा म्हणून एक आहे, ज्याला खुंटे असतात खाली, त्याच्याने तुम्हाला भात, गहू, सोयाबीन, हरभरा, मग सॉरी आणखीन चवळी, भुईमुग अशी पिकं लावता येतात. पण आता मक्यासारखी जी टोकण आहे ती तुम्ही त्या ढकल यंत्र जे आता आलेलं आहे, हँड पुश सीडर ज्याला आपण म्हणतो, त्यांनी पण करू शकताय, किंवा हरभऱ्याची सुद्धा टोकण तुम्ही त्या पद्धतीनेच करताय, सोयाबीन पण तसाच लावताय. तर त्या टोकण यंत्रांनी ते चांगलं चालतंय आपल्या SRT मध्ये, आणि त्या नवीन बेडमध्ये पण चांगलं चालतंय आणि जुन्या बेडमध्ये पण ते चांगलं चालतंय, हे पण दिसून आलेलं आहे. पण तुम्हीच ते प्रयोग केलेत आणि त्याच्यामुळेच ते आपल्याला सगळ्यांना कळतंय. तर अशा पद्धतीने त्या ढकल यंत्राने आपल्याला त्याच्यामध्ये ते बियाणं लावायचं आहे. तर बी टाकताना आपण त्याच्याला थोडंसं खत पण देतो. तर जी जी पिकं आहेत त्या त्या पिकाला जो बेसल डोस ठरलेला असतो शिफारशीप्रमाणे, आता आम्ही भातासाठी तिथे आम्ही सुफला, आमच्याकडे सुफला वापरतो, पण ह्या भागामध्ये तुम्ही कापसासोबत काही बेसल डोस देता का?
भात नाहीच आहे आमच्या भागाला, भात नाही. खरं देतो.
हा, तर तो बी आणि जे काय त्याचा बेसल डोस खत आहे तो त्याला द्यायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ठरलेली जी काही ही आहेत म्हणजे उगवणीपूर्व निवडक तणनाशकं जी ठरलेली आहेत ती उगवणपूर्व तणनाशक त्याला आपल्याला फवारायचे आहेत. आता ती फवारणी करताना फार महत्त्वाचं आहे की जमिनीला ओल असणं. एक म्हणजे जमिनीला चांगला ओल असला पाहिजे आणि पंप कसा काळजीपूर्वक भरायला पाहिजे ह्याच्याकडे फार लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे पंप भरताना बऱ्याचदा अशा वेगळ्या चुका होतात आपल्याकडनं किंवा आपल्याला ते आपल्यापर्यंत येत नाही की आपण अगोदर औषध टाकतो आणि मग नंतर एकदम पाणी भरतो. तर त्याच्यामुळे काय होतं की ते सगळं पहिलं औषध जे टाकतो ते फार आपलं मिलीमध्ये असतं, 15 मिली 30 मिली असं. तर त्याच्यामुळे ते सगळं नळीमध्ये जाऊन बसतं आणि मग पहिल्याच एक दोन फवाऱ्यामध्ये सगळं औषध बाहेर पडतं आणि मग नंतर आपण पाणी फवारत राहतो. तर फवारणी पंप भरताना अगोदर पंप जो आहे पाण्याचा तो म्हणजे अर्धा पंप पाण्याने भरायचा, मग त्याच्यामध्ये ते गोलसारखं म्हणजे ऑक्सिफ्लोरोफेन हे प्री इमर्जन्स म्हणजे उगवणपूर्व तणनाशक आहे किंवा पेंडीमिथॅलिन हे उगवणपूर्व तणनाशक आहे किंवा ॲट्रॅझिन आहे हे उगवणपूर्व तणनाशक आहेत. अट्रॅझिन मक्यासाठी आपण वापरतो, पेंडीमिथॅलिन आपण कापसासाठी वापरतो. तर ही अशी जी काही ही आहेत तणनाशक आहेत ती त्यात टाकायची आणि मग पुन्हा पंप जो आहे तो भरून घ्यायचा, चांगला ढवळून हलवून घ्यायचा आणि मग ते फवारताना ते मागल्या पावली फवारायचं आपल्याला. आपण तणनाशक फवारताना किंवा कुठलाही फवारताना असा पुढे पुढे चालत जातो ना, त्याच्याऐवजी आपल्याला डावीकडचा एक गादी वाफा आणि उजवीकडचा एक वाफा, मध्ये नालीमध्ये आपण उभं राहायचंय आणि असं तो एक लयाने ते फवारलं गेलं पाहिजे. वारा नसताना जमिनीला चांगला ओल असायला पाहिजे आणि आपली बियाची टोकण झालेली पाहिजे. म्हणजे ते बियाला मोड यायच्या अगोदर हे उगवणपूर्व तणनाशक आपल्याला मारायचे की त्या ह्याची गरज असते. तर हा सगळ्याचा एक प्रोटोकॉल ठरलेला आहे की गादी वाफा कसा तयार करायचा, त्याच्यावर टोकण कशी करायची, बी किती टाकायचं, बी किती खोल टाकायचं हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे आता आपल्याकडची जी पिकं आहेत त्याला जरा बी खोल जायला पाहिजे, म्हणजे एखाद इंच एक दीड इंच खोल जायला पाहिजे अशी आपली पिकं आहेत. तर त्या खोलीवरती ती बी पडलं पाहिजे. आणि ह्या अशा प्रकारे प्री इमर्जन्सचा जर आपण तणनाशकाचा वापर केला म्हणजे उगवणपूर्व तणनाशकाचा, की पहिले साधारणतः 20-25 दिवस शेतामध्ये आपल्याला तण दिसणार नाही, पण नंतर हळूहळू इतर तणं वाढायला लागतील. मग त्याच्यासाठी आपल्याला उगवण पश्चात तणनाशकांची शिफारस आहे, म्हणजे पोस्ट इमर्जन्स तणनाशक आपण म्हणतो. जसं की कापसामध्ये आपण हिटवीड आणि टार्गा सुपर हे आपण तणनाशक पोस्ट इमर्जन्स वापरतो, किंवा आता हरभऱ्यामध्ये टार्गा सुपर पावडर फॉर्ममध्ये जे आहे ते आपण वापरतोय पोस्ट इमर्जन्स तणनाशक. तर अशा प्रकारची ह्या वेगवेगळ्या तणनाशकांचे जे ही आहेत सेट्स आहेत, म्हणजे उगवण पूर्व, उगवण पश्चात असे दोन तणनाशकांचे आपल्याला जर काही व्यवस्थित साधता आले की असलेल्या तणांचं आपल्याला खत करता येतं. म्हणजे आता ह्या शेतामध्ये ही जी काय आता मध्ये मध्ये तणं वाढलेली आहेत.
ही तणं आपण म्हणजे पारंपरिक शेतकरी काय विचार करेल की सगळं शेत कापून झाल्यानंतर जाळून टाकणं किंवा ते परत नांगरून हे करणं, ह्याच्याऐवजी आपण ह्या सगळ्या तणांचं जागेला खत तयार करू शकतो. आणि इतकं चांगलं खत तयार म्हणजे इतकं जबरदस्त ते सेंद्रिय खत तयार होतं की त्याच्यासारखं इतर दुसरं कुठलं खत, सेंद्रिय खत आपल्याकडे शेतामध्ये आत्तापर्यंत आपल्याला सापडलेलं नाहीये. कारण इथे ह्या सगळ्या तणांची आणि मुळांची जी कुजण्याची प्रक्रिया आहे ती जागेलाच तयार होते. कुजणं जेव्हा जागेला तयार होतं त्यावेळेला त्याच्यामध्ये सूक्ष्मजीव, गांडुळं, चांगल्या बुरशा हे सगळे सहभाग होतात आणि त्याच्यामुळे जमिनीची एक चांगल्या प्रकारची जडणघडण होते आणि म्हणून ती जमीन जी आहे ती चांगली सुपीक होते. तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये हा जो SRTचा जो प्रोटोकॉल आहे की गादी वाफे तयार करणं, तो एकदाच तयार करणं, त्याच्यानंतर टोकन यंत्रांनी त्याच्यामध्ये बी लावणं, तण व्यवस्थापनासाठी आपण प्री इमर्जन्स म्हणजे उगवण पूर्व आणि उगवण पश्चात तणनाशकांचा वापर करतोय आणि कापणी करताना आपल्याला ते उपटून काढायचं नाहीये, ते आपल्याला कापून काढायचं आहे. म्हणजे मक्याचं तर हे जे आहे ते उपटायचं नाही, ते कापून घ्यायचं, किंवा हरभरा सुद्धा किंवा कापूस सुद्धा, हे सगळं पिकं जी आहेत ती कापून घ्यायची, त्याचं मूळ जागेला ठेवायचं. म्हणजे SRTचं एक जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान असं सांगतंय की वरचा जो दाणा आहे आणि फळ जे आहे हे माणसासाठी आणि पक्ष्यांसाठी आहे, मधला जो चारा आहे हा जनावरांसाठी आहे आणि मूळ जे आहे ते भूमातेसाठी आहे. तर ते मूळ आपण आपल्या भूमातेला द्यायला पाहिजे, आजपर्यंत आपण दिलं नाही. त्याच्यामुळे आज आपल्या जमिनींची अवस्था आपण बघतोय. जमिनी नांगरून सगळं ते काढून टाकलं, आपण जाळून टाकलं. जेव्हापासून आपण ते जमिनीला तिचा शेअर द्यायला लागलो, भूमातेला आपण तिचं खाद्य द्यायला लागलो, तेव्हा तिच्या पोटात असलेले जे काही जीवाणू आहेत, तिच्या पोटात असलेली जी काही जीवसृष्टी आहे ती आनंदी व्हायला लागले, त्यांचं पोट भरायला लागलं आणि त्यांचं पोट भरायला लागल्यामुळे आता पिकाचं पोट भरतंय आणि पिकाचं पोट भरायला लागल्यामुळे आता माणसाचं पण पोट भरायला लागलं, तो पण समाधानी झाला आणि आनंदी झाला. तर हे सगळी ती सायकल आहे. ते ना जमीन जर उपाशी राहिली तर मग शेतकरी पण उपाशी राहण्याची वेळ येते, हे आपण सगळं बघतोय. हा जो SRT तंत्र आहे हे जर 3 पॉईंट्समध्ये सांगायचं झालं तर एक म्हणजे जमीन नांगरायची नाही, दुसरं म्हणजे प्रत्येक पिकाची आणि तणांची मुळं जागेला ठेवायची आणि जागेला कुजवायची, आणि तिसरं म्हणजे एकामागून एकच पीक नाही घ्यायचं, किंवा खरीपात पण मका आणि रब्बीमध्ये पण मका असं घ्यायचं नाही. पावसाळी जर कापूस घेतला असेल खरीपात तर रब्बीमध्ये कुठलं तरी दुसरं हरभरा किंवा मका असं पीक लावायचं, म्हणजे पिकांची फेरपालट करायची. हे 3 महत्वाची जी तत्व आहेत. जमीन नांगरायची नाही, प्रत्येक पिकाची आणि तणांची मुळं जागेला ठेवायची आणि जागेलाच कुजवायची, त्याच्यापासून सेंद्रिय खत निर्मिती करायची, आणि तिसरं जे आहे की पिकांची फेरपालट करायची. आणि चौथं आणखीन एक तत्व आहे की ते म्हणजे ह्या तणांचं व्यवस्थापन हे तणनाशकाच्या साह्यानेच करायचं. तणनाशक हे एक रसायन नसून ते एक अवजार आहे आणि अतिशय उपयुक्त असं अवजार आहे आपलं.
तर हे अशा प्रकारचं ह्याचं ही आहे. आता आपण परत बघूया की आपल्याला जमीन एकदा नांगरायची, पहिल्या वर्षी आपण पारंपरिक पद्धतीतनं SRT मध्ये जातोय, तर जमीन एकदाच नांगरून आपल्याला ते गादी वाफे तयार करायचे. त्या गादी वाफ्यावरती टोकण यंत्राने आपल्याला टोकणणी करायचे आणि तणांचं व्यवस्थापन आपल्याला तणनाशकांच्या सहाय्याने करायचं आहे. अशा हे एवढी याची साधी सोपी पद्धत आहे. आणि पीक कापून झाल्यावर त्याचं मूळ जागेला ठेवायचं. ते जर का कापसासारखं जर मूळ आपण जागेला ठेवलं, त्याला पाणी मिळालं तर ते परत फुटून येतं. त्याच्यासाठी त्याला पुन्हा राऊंडअप म्हणजे ग्लायफोसेट जे तणनाशक आहे त्यांनी तो त्याचं मूळ जे आहे त्याला मुळाला आलेले जे काही आहेत फुटवा, तो फुटवा खोडवा जो आहे तो मारायचा आहे आपल्याला. म्हणजे ते असलेलं सगळं जे काही मूळ आहे ते जागेला मारायला लागेल, कुजायला लागेल आणि त्या कुजण्याच्या प्रक्रियेतनं त्या मुळाचं खत त्या जमिनीमध्ये ते एकजीव होईल आणि त्याचा फायदा आपल्याला पुढच्या पिकाला होईल. तर अशा प्रकारे ह्या SRTचं ही कार्यप्रणाली आहे.